नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. दिव्यांग वृध्द निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने गाव तिथे शाखा स्थापन करण्याचा निर्णय संघटनेच्या वतीने घेण्यात आलेला असल्यामुळे किनवट तालुक्यामध्ये एकशे एकोणनव्वदवी शाखा दिनांक गोकुंदा शाखा गोकुंदा तालुका किनवट येथे शाखेचे अनावरण मराठवाडा संपर्क प्रमुख सुधाकररावजी पिलगुंडे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच तालुक्यातील दिव्यांग वृद्ध निराधारांचा मेळावा दिव्यांग संघटनेच्या वतीने शासकीय विश्रामगृह किनवट गोकुंदा येथे उत्साहामध्ये संपन्न झाला आणि दिव्यांग बांधवांच्या अडी अडचणीबद्दल सविस्तर चर्चा करण्यात आली. बोर्डाचे उद्घाटन करण्यात आले. दिव्यांग वृद्ध निराधार बांधवांना हक्क मिळावा, त्यांना सवलतीची माहिती मिळावी म्हणून गाव तिथे शाखा स्थापन करून दिव्यांग बांधवांच्या हक्काबद्दल, दिव्यांगाच्या चळवळीची माहिती त्यांना मिळावी या हेतूने मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले होते. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी मराठा दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलीकर, सुधाकररावजी पिलगुंडे, जिल्हा उपाध्यक्ष राजूभाऊ शरकोरवार, तालुका अध्यक्ष अंकुशराव राठोड, तालुका सचिव शेख शाबीर, माहूर तालुका अध्यक्ष उमेश चव्हाण, उमेश भगत आणि इतर पदाधिकाऱ्यांनी आणि गावच्या किनवट तालुक्यातील शाखा प्रमुखांनी या कार्यक्रमात उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केला करण्यात आला.